फाल्गुन महिन्यात पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी. देशभरात विविध ठिकाणी हा सण साजरा करण्याची परंपरा, पद्धत ही वेगळी असली तरी उत्साह मात्र शिगेला पोहोचलेला असतो. पहिल्या दिवशी holika dahan होते तर दुसऱ्या दिवशी असते धुलवड. होळी भारतातील एक प्रमुख सण आहे. होळी म्हणजे रंग, आनंद आणि भक्ती यांचा संगम मानला जातो. रंगपंचमीच्या एक दिवस holika dahan केले जाते, ज्यास छोटी होळी किंवा होलिका पूजन असेही म्हणतात. वाईटावर चांगल्याचा विजय साजरा करण्याचा हा दिवस म्हणून होळी हा सण ओळखला जातो. holika dahan म्हणजे नकारात्मकता, अहंकार आणि वाईट विचारांचे दहन करून नवे सकारात्मक जीवन सुरू करण्याचे प्रतीक देखील मानले जाते. होलिका दहनासोबत हिरण्यकश्यप, त्याचा पुत्र प्रल्हाद आणि होलिका यांची कथा जोडलेली आहे. हिरण्यकश्यप हा असुर राजा होता, जो स्वतःला देव समजत असे आणि त्याने त्याच्या राज्यात विष्णुभक्तीवर बंदी घातली होती. पण त्याचा मुलगा प्रल्हाद हा परम विष्णुभक्त होता. हिरण्यकश्यपने प्रल्हादला मारण्याचे अनेक प्रयत्न केले, पण प्रत्येक वेळेस त्यास अपयश आले. शेवटी त्याने त्याची बहीण होलिकाला प्रल्हादाला जाळण्याचा आदेश दिला. होलिकाला अग्नीपासून संरक्षण करणारा वरदानप्राप्त वस्त्र मिळाले होते. ती प्रल्हादला घेऊन अग्नीमध्ये बसली, पण विष्णूच्या कृपेने प्रल्हाद बचावला आणि होलिका जळून भस्म झाली. तेव्हापासून होलिका दहनाचा सण साजरा करण्याची परंपरा आहे. गुरुवार 13 मार्च रोजी holika dahan केले जाईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवार 14 मार्च रोजी धुलिवंदन. holika dahan दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला केले जाते आणि याला छोटी होळी असेही म्हणतात. होलिका दहनात तिथी, भाद्र आणि शुभ मुहूर्तावर विशेष लक्ष दिले जाते. मात्र यावेळी होलिका दहनाच्या दिवशी सकाळी 10:35 ते रात्री 11:26 पर्यंत भद्राची सावली असेल. शास्त्रानुसार भाद्र काळात holika dahan कधीही करू नये. ज्योतिषशास्त्रानुसार होलिका दहनाच्या वेळी पांढरे, पिवळे किंवा लाल रंगाचे कपडे घालणे शुभ मानले जाते. या दिवशी चामड्याचे किंवा काळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित होऊ शकते. त्याचसोबतच महिलांनी या दिवशी अतिशय तेजस्वी आणि गडद रंगाचे कपडे घालणे टाळावे. शुद्ध आणि हलक्या रंगाचे कपडे परिधान करून होलिका दहनात भाग घेतल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते आणि जीवनात आनंद आणि शांती कायम राहते. तुम्हीही यावेळी होलिका दहन करणार असाल तर या गोष्टी नक्कीच लक्षात ठेवा. अनेक लोक या नियमांकडे दुर्लक्ष करतात, ज्यामुळे कुटुंबावरती नकारात्मक परिणाम होऊ शकतो. जर holika dahan चुकीच्या दिशेने किंवा अशुभ वेळी केले गेले तर त्याचे विपरीत परिणाम होण्याची शक्यता असते. त्यामुळे योग्य वेळ आणि दिशा जाणून घेणे महत्त्वाचे आहे. ते म्हणाले की यासोबतच होलिका पेटवून लोक तिथून लगेच परततात, तर तसं करू नये. होलिका दहनानंतर तेथे काही काळ थांबून अग्नीची प्रदक्षिणा करावी. असे मानले जाते की होलिकेच्या अग्नीमध्ये विशेष ऊर्जा असते, ज्यामुळे नकारात्मक शक्ती नष्ट होते.
होलिका पेटवून लगेच घरी परतले तर शुभ मानले जात नाही. आपल्याकडे holika dahan करण्यापूर्वी तिचे पूजन करण्यात येते. होलिकेजवळ जाऊन पूर्व किंवा उत्तरेकडे मुख करून बसून पूजा करण्यात येते. होलिकेस चारही बाजूने 3 किंवा 7 फेरे धरून कच्च्या धाग्याने बांधण्यात येते. शुद्ध पाणी व अन्य पूजा साहित्य एक एक करून होलिकेस समर्पित केले जाते. पूजनानंतर पाण्याने अर्घ देण्यात येते. पूजेसाठी आपल्याला एक कलश पाणी, अक्षदा, गंध, पुष्प, गूळ, हळद, मूग, बत्तासे, गुलाल, नारळ, पुरणपोळीचा नैवेद्य इत्यादीची आहुती देण्यात येते. नवीन धान्याचा अंश जसे गहू, चणे इत्यादीच्या लोंबी याचीही आहुती देण्यात येते.
त्याचबरोबर
या दिवशी आपण गौऱ्यांची होळी पेटवतो तर शेणा गौऱ्या घ्यायच्या आहेत.
शेणाच्या
ज्या दुकानामध्ये आपल्याला पूजेचं साहित्य मिळेल त्या दुकानामध्ये तुम्हाला शेणाच्या गौऱ्या नक्कीच मिळतील. तर ज्या ठिकाणी आपण holika dahan करणार आहोत, होलिका पेटवणार आहोत, ती जागा आपल्याला पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायची आहे. गावाकडे जिथे आपण holika dahan करणार आहोत तर शेणाच्या साह्याने ती जागा छान अशी सारवून घेतली जाते. तर बऱ्याच ठिकाणी पूजेसाठी गाईच्या शेणापासून होलिका आणि प्रल्हादाच्या मूर्ती बनवल्या जातात. तर तुमच्याकडे जर बनवत असतील तर तुम्ही नक्की बनवायच्या आहेत. तर यानंतर पूजेसाठी आपल्याला उत्तर किंवा पूर्वेकडे तोंड करून बसायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. तर इथे पहा, मी जागा स्वच्छ पुसून घेतलेली आहे. तर सर्वप्रथम आपण छान अशी इथे रांगोळी काढून घेऊया. रांगोळीवरती आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, फूल व्हायचं आहे. जर आपण घरामध्येच holika dahan म्हणजे छोटी होळी आपण जर पेटवणार असो तर एका भांड्यामध्ये आपल्याला वाळू किंवा माती घ्यायची आहे. जमिनीमध्ये आपल्याला एक खड्डा करायचा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, एक फूल ठेवायचं आहे आणि आपण जी सुटी नाणी घेतली होती तर ती सुटी नाणीही आपल्याला इथे ठेवायची आहे. यानंतर आपण जिथे खड्डा केलेला आहे त्या खड्ड्यामध्ये आपल्याला एकतर एरंड किंवा ऊस आपल्याला उभा करायचा आहे आणि त्या ऊसाभोवती किंवा एरंडाच्या फांदीभोवती आपल्याला गौऱ्या आणि सुकी लाकडे यांची रचना करायची आहे. तर इथे पहा, इथे मी पूजेची तयारी केलेली आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपण दिवा लावून घेणार आहोत. तर इथे मी अक्षदा, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहिलेला आहे आणि तुपाचा एक दिवा मी प्रज्वलित करून घेणार आहे. तर सर्वप्रथम दिव्याची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. दिव्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत आणि फूल वाहून दीपपूजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तर विड्याची 2 पानं घ्यायची आहे, त्याच्यावरती अक्षदा, हळदी कुंकू वाहून आपल्याला एक सुपारी गणपती बाप्पा म्हणून इथे त्या सुपारीची पूजा करायची आहे. सुपारीवरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, फूल अक्षदा व्हायच्या आहेत, गणपती बाप्पांना दीप धूप दाखवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला पूजेची सुरुवात करायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
त्यानंतर आपण ज्या शेणाच्या गोवऱ्या घेतल्या आहेत तर त्या आपण होलिकेच्या इथे ठेवणार आहोत. तर तत्पूर्वी सर्वप्रथम या गोवऱ्यांवरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत आणि फूल वाहून या गौऱ्यांचीही आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर एक एक गौऱ्या किंवा आपण जी वाळली लाकडं घेऊ तर ती आपल्याला अशा पद्धतीने त्याची मांडणी करून घ्यायची आहे. holika dahan हे नेहमी भद्रेनंतरच करायचं आहे. चतुर्दशी किंवा प्रतिपदा तिथी असताना holika dahan करण्यात येत नाही. सूर्यास्तापूर्वी सुद्धा holika dahan करू नये. होलिकेच्या अग्नीत भाजले गेलेले पदार्थ खाल्ल्याने व्यक्ती निरोगी राहतो. तो होळीतून निर्माण झालेली राख दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आणल्यास घरातील नकारात्मक शक्तींचा नायनाट होतो असं सांगण्यात येतं. इथे पहा, होलिकेच्या भोवती मी छान अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. रांगोळीवरती आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. होळीला हळदी कुंकू आणि हार आपल्याला घालून घ्यायचा आहे, फुलं व्हायची आहेत. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला जमिनीची पूजा करायची आहे, कारण जमिनीवरती आपण होलिका पेटवणार आहोत, तो दाह जमिनीला होणार आहे. तर तत्पूर्वी जमिनीची पूजा करून घ्यायची आहे. जमिनीवरती थोडंसं पाणी टाकायचं आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू आणि अक्षदा आणि फूल वाहून आपल्याला अशा पद्धतीने जमिनीची पूजा करून घ्यायची आहे. दीप धूप दाखवून घ्यायचा आहे, विडा ठेवायचा आहे. होलिकेला आपण चारही बाजूने 3 किंवा 7 फेर धरून कच्च्या धाग्याने बांधण्यात येते. शुद्ध पाणी आणि अन्नपूजा साहित्य एक एक करून होलिकेस आपल्याला समर्पित करायचं आहे. पूजेनंतर पाण्याने अर्घ देण्यात येते. तर एक कलश पाणी, अक्षदा, गंध, मूग, बत्तासे, गुलाल, नारळ, पुरणपोळी इत्यादींची आहुती देण्यात येते. नवीन धान्यांचा अंश जसे गहू, चणे इत्यादीच्या लोंब्या यांचीही आहुती देण्यात येते. होलिके म्हणजे होलिका दहनासाठी मंत्र आहे ओम होलिकाय नमः, ओम होलिकाय नमः. भक्त प्रल्हादासाठी मंत्र आहे ओम प्रल्हादाय नमः. तर भगवान नृसिंहासाठी मंत्र आहे ओम नृसिंहाय नमः. यानंतर हातामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाणी घेऊन मी व माझे कुटुंब यांना सुखशांती मिळावी म्हणून होळीचे पूजन करत आहे असा संकल्प करायचा आहे. घरातील विस्तवाने होळी पेटवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला होलिकेभोवती प्रदक्षिणा घालायच्या आहेत. होलिकेमध्ये खोबऱ्याची वाटी किंवा नारळ भाजून त्याचा प्रसाद वाटायचा आहे. तसेच घरात त्रास देणाऱ्या जीव कीटकांच्या कणकेच्या आकृती करून त्या होळीत टाकायच्या आहेत, म्हणजे ते किटाणू नष्ट होतात. होळीभोवती आपल्याला 7 वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहे आणि त्यानंतर होळीला नैवेद्य, मिठाई आणि फळे अर्पण करायचे आहेत आणि दर्शन घ्यायचं आहे. तर होळीच्या दिवशी होळी पेटवल्यानंतर बोंब मारण्याची प्रथा सर्वत्र पाहायला मिळते. ही विकृती नसून त्यामागेही शास्त्र दडलेले आहे.
मात्र काही ठिकाणी याचा अतिरेक केला जातो. मनातील दुष्ट प्रवृत्ती शांत होण्याकरता हा विधी आहे. तर पूजा केल्यानंतर आपल्या घरी परत या आणि मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला स्वस्तिक बनवायचं आहे आणि थोडं पाणी शिंपडायचं आहे. यानंतर घरातील सर्वांना प्रसाद द्यायचा आहे आणि स्वतःही ग्रहण करायचा आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजा विधी मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.